हो ना, बघू शकताय. इकडे रोपं लावलेले आहेत. सॉरी, दिसत आहेत ना? टोमॅटो, वांगी, फ्लावर आणि कोबी अजून तयार नाहीत रोपं, तर ती घेऊन नाही आलो आहे. तर इकडे पण लावले आहेत. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे, गेल्या वर्षी पण लावलेली, याच्यामध्ये आता आम्ही लागवड केले ना, फक्त शेणखत टाकलं आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे काही लोक म्हणजे ही भाजी आहे ना, म्हणजे फ्लावर पण गेल्या वर्षी जे फ्लावर होते ना ते पण असे थोडेफार पिवळसर असायचे, आणि जे मार्केटमध्ये असायचे ना ते असे व्हाईट व्हाईट म्हणजे पूर्ण पांढरे पांढरे असायचे. आणि एक गोष्ट सांगायची आहे मला, आम्ही पूर्ण ऑर्गॅनिकरित्या आम्ही जी काही शेती म्हणजे आहे ती करतो आहे. याच्यामध्ये काही फक्त एक युरिया टाकतो, त्याच्यामध्ये जे त्यांना जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळी त्यांच्या बुंदाशी थोडंसं युरिया वगैरे टाकतो, कारण त्यांची तशी लवकर वाढ होण्यासाठी. नंतर आम्ही कोणतीही फवारणी नाही, काही नाही, काही नाही. पण ह्यावेळी आम्ही युरियाही टाकला नाही, कारण युरिया टाकल्यानंतर असं ते म्हणजे आईवडील म्हणतात की जोपर्यंत जीव धरत नाही तोपर्यंत युरिया टाकायचा नाही. तर केलं तर सगळं काय होतं आहे. मी राहणारा कोकणातला आहे, रायगड, माणगाव. आम्ही ते झालं की लोकल मार्केटमध्ये जाऊन विकतो आणि चांगले होतात. आता गेल्या वर्षी पण चांगले झालेले, ह्या वर्षी पण ट्राय करूया कसं काय होतं आहे बघूया. हे माझे पप्पा बघा इकडे, पप्पा आलेले इथे. चिकूवर बघा सगळे घोसाळे झाले. आता ह्यावेळी चिकू येणार नाही. आपण इथे आंबा बघा, पावसाळी म्हणजे आंब्यावर झाले आता ह्यावेळी तो आंबा पण येणार नाही जास्त, कारण आंबा आंबा हे काहीतरी 2 दिवस अगोदर लागवड केलेली आहे. आता इकडे ही आत्ता चालू आहे लागवड. तिकडे टोमॅटो मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत. इकडे म्हणजे टोमॅटो अर्धे आहेत आणि अर्धे वांगी आहेत.
बाबा, पाणी फिरवलं का? पाणी फिरवलं ना, मग चालू करा.
चालू करा म्हणून आलो नाही, चालू करा.
बाबा नवरात्रीच तुम्हाला
बाबा ना.
काय बोला,
सगळे आणले वगैरे. ही माझी आई, आप्पा, नमस्कार आप्पा. आणि हे इकडे पप्पा.
हात करा हात.
बा तुझा शूटिंग काढण्यावारी राज्य जाईल इथं मला केलं असतं.
ते फक्त
हा
शूटिंग करण्याचं. आप्पा सगळा काय शूटिंगवर आहे का नाही?
मग
मग काय बोलायचं आहे ना, कोण सांगत
ही शूटिंग सगळीकडे पाठवली तर केवढा फायदा होईल माहिती आहे का?
काय बोलायचं?
ते ह्या माड्या पोवाच्या नवीन नंग
मग
हे बघा ह्या माड्या आहेत,
नाही,
ह्या
हे म्हणजे पावसाळ्यातल्या आहेत.
एवढा मोठा मला केलेला आहे.
कालच्या उपटलेल्या.
आणि गेल्या वर्षी पण रोपं आम्ही लावलेली, चांगली झाली भाजी, म्हणजे घर खर्च चालू शकतं एवढं इन्कम निघतंय.
हो, असा कसा काय काल मस्त झाला कपडा लांब नाही सोडला होता,
तर आम्हाला पण स्थायिक व्हायचं इकडं, पण आई पप्पा म्हणतात तुझं इन्कम घेऊन ये मग ये.
जवळ चालू केलाय.
इकडे आता लावणार आहोत,
पहिला असा कपडा सोडायचा.
म्हणजे पालेभाजी आहेत ते लावणार आहोत. आणि ते शेणखत संपला काय, शेणखत संपला.
हा काय
काय भावना आणला हा
हा शेणच आहे ना?
ह्याच्यात पाहिजे.
कसा असतो पाईप तिकडे मागं वाढा
दिसतंय तुम्हाला माहीत नाही, ते शेणखत आहे, फक्त शेणखत टाकलेलं, बाकी काहीच नाही.
दिला
म्हणजे असं नाही की रोपं चांगली झाली पाहिजे किंवा लागवड म्हणजे रोपं फक्त चांगली झाली पाहिजे असंच काय नाही, म्हणजे एक ऑर्गॅनिक आपल्याला भेटलं पाहिजे त्याप्रमाणेच आम्ही लागवड करतोय.
बाहेरनंच
बस
ते बघू शकता ही रोपं आहेत,
वडा.
इथं दिसतंय तुम्हाला,
मी आवाज दिला तुम्हाला, बस काय
ते मखमळीची वगैरे आहेत. पालक, कोथिंबीर, ओ मेथी.
अर्धा पाणी वाया जात
आई हे उलटण्यासारखं नाही ना काय?
हं?
काकडी, काकडी, काकडी सुद्धा लागणार आहे.
इकडे दोन्हीकडे मिळतो चांगला.
कारली, कारली सुद्धा लावायची अजून बाकी आहेत.
सोडू
दुधी, रताळा काढून ठेवले तिथं आई. हा कसला बी आहे काळा काळा?
कांद्याचं.
हा कांदा आहे.
हम्म.
Oh my God, first time कांदा कधी आम्ही लागवड केली नव्हती, ह्यावेळी कांदासुद्धा होणार आहे. Let's see, बघूया कांदा होतोय व्यवस्थित की नाही होत आहे. ठीक आहे. भोपळीच्या पण ट्रायलसाठी ह्यावेळी मला वाटतं 2 ट्रायलसाठी आलेले आहेत, भोपळी आणि कांदा. सो बघूया कशी काय होत आहेत भाजी, कंटिन्यू करूया. मी असतो मुंबईला, ठीक आहे. कधी गावी आलो तर तुम्हाला दाखवत जाईनच. आणि फेरी 1-2 महिन्यातून होतेच, तर आपल्याला इकडेच सेटअप करायचं आहे, काहीतरी इकडेच करायचं आहे. आईवडिलांना मदत करतो थोडीफार, म्हणजे मदत म्हणजे जास्त नाही पण थोडीफार अंग मेहनत बोललं तरी चालेल. लोकल मार्केटला विकायला वगैरे असं घेऊन जातो. पुढच्या व्हिडिओमध्ये जे आम्ही पावसाळी काय काय केलं ते मी नक्की सांगणार आहे. सो बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.